फुल राडा.
परंतु त्यांना यश येत नाहीये. यावेळेस पाहायला गेला तर कष्ट घ्यावं लागतील, मेहनत घ्यावी लागेल आपल्याला इथे धावा उभारायची असेल तर. पहा, काही क्षणापूर्वी त्याचा विकेट गेला आणि हा सामना गमावला गेला. काही हरकत नाही. अमयजी गोले साहेब यांचे इथं आगमन झालंय. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. Maitri premier league मध्ये येस कॉल असेल.
Head head head.
Panther संघाने नाणेफेक जिंकलाय आपला.
नमस्कार महाराष्ट्र, मी आपली लाडकी आरती, आपलं Greedy Foodies चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर सांगितल्याप्रमाणे आज दोन दिवस मॅच होते आपल्या इकडे, तर चार मे आणि पाच मे. तर आज पाच मे आहे आणि आज फायनल मॅच आहे, तर मी चालले बघायला. तर खूप एक्साइटमेंट आहे, तर कशी असणार आहे मॅच, तर चला आता निघणारच आहे मी. त्याच्या आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट नक्कीच करा. तर चला आता जाऊया डायरेक्ट एम पी एल बघायला आपण. तर गाईज आम्ही Finally पोचलो आहे आणि इथे मॅच चालू आहे.
थोडासा चेंज केलाय ओपनिंग मध्ये, थोडासा चेंज.
हे बघा, आणि निकिता इथे साईडला उभी आहे. काय रे साईडला उभे तुम्ही? निकिता पळाली का? का पळतेस? मॅच बघायला आले ना मग चल. वा, इथूनच बघायची आपण मॅच. तर गाईज हा प्लेअर आउट झालाय. अच्छो, मॅच जिंकणार कोण लवकर सांग.
मैत्री चॅम्पियन जिंकतील आताची मॅच.
म्हणजे म्हणजे तुमचं नाव काय आहे?
फिल्डिंग वाले आमचा वॉरियर, आम्ही वॉर केला सगळ्यांवरती,
अच्छा, सगळे वेगवेगळे निकिता, म्हणजे तुमचे चान्सेस कमी आहेत का?
आम्ही क्वालिफाय झालो,
क्वालिफाय झालेत, जिंकणार नाही.
जिंकलो, फायनल मारणार आम्ही.
नाही नाही, तिथं नाही.
मॅच जिंकणार आहे का नाही?
जिंकणार ना, फायनल आमचीच आहे. कुठे आहे तू? इथे हा बा, हात दाखवतोय बा इकडे समोर.
मॅच चालू आहे.
यस, मंगेशला सुद्धा परतावा लागेल.
होय.
सुंदर गोलंदाज आहे अभय घोले यांच्याकडून.
हा बा, समोर समोर, बरोबर तुझ्या समोर बघ ना, समोर.
अमय बरोबर आमचे पम्या वंजीपूरकर म्हणजेच प्रमोद आणि त्यांचा मुलगा हा.
आणि त्यांचे मुलगे.
काय करायला आलाय तू?
तू कशासाठी आलाय सांग?
मॅच
काय मॅच काय बघायला आलाय?
रुमाल ठेवलाय.
अरे काय बघायला आलाय?
जिंकणार कोण? मॅच लवकर सांग.
हे पप्पांची मॅच बघायला.
मॅच जिंकणार कोण? आम्ही. किती जिंकलेत मग आता? ही किती आता बघूया.
चार मधून किती? पाच जिंकले.
अठरा धावा झाल्या, अठरा. पहिला विजय चॅम्पियन संघाला मिळतोय. चॅम्पियन संघाच्या चेहऱ्यावरती थोडस हास्य आणि यस, चॅम्पियन संघ पहिला सामना जिंकतोय.
बघू शकता, आनंद बघू शकता.
छोटीशी भेट या मान्यवरांसाठी. अक्षय यांच्या शुभहस्ते त्यांना काहीतरी एक छोटीशी सन्मान केला जाईल. नक्की तिकडे ओनर संघ डावला दाखवतोय. खुश होत आपला संघ पहिल्यांदा या सामन्यात विजयी झालाय. गण्या धोंडे संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
अक्षय कदम गेला.
बाजूने
अक्षय तांबे, अक्षय कदम.
विजय पहिल्या षटकाला बॅटिंग मारण्याचं होतं.
बॉलिंग
आलाय आता
आणि
या दोन चेंडूचा फायदा घेतील हेड
बुवाची मॅच आहे ना आता.
यस, बॉल असेल.
हेड हेड हेड.
पॅन्थर संघाने नाणेफेक जिंकलाय. आपला निर्णय असेल गोलंदाजी. त्यानंतर होणारी मॅच मैत्री पॅन्थर विरुद्ध मैत्री टायटन्स. पॅन्थर संघाने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी घेतली आहे, तर टायटन्स संघाला फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय.
दीपू, तुला पण कॉंग्रॅच्युलेशन.
आपण पाहत आहात Maitri premier league, नवा जोश, नवा जल्लोष, नवा उत्साह. एम पी एल दोन हजार चोवीस पर्व तिसरे. तिसऱ्या दिवसातील हा दिवस क्रमांक दोन म्हणजे अंतिम आणि
तर गाईज, आता ब्रेक टाइम झाला आणि सर्व बसल्यात जेवायला. आता लंच झाल्यावरती मॅच चालू होईल.
सीमारेषा पार चौकार. सव्वीस धावांचा पाठलाग करत असताना पहिल्या चेंडूवरती मोठा फटका आलाय. चार धावांसाठी कमबॅक होईल का? अशा पद्धतीने गोलंदाजी केली. पॉवर प्लेच्या षटकातील हे टी वनचं पहिलं षटक आपण पाहताय. निलेश दुफारे गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळते आपल्याला. यावेळेस खोलात टाकलाय, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आणि काय घडतंय पहा.
अच्छू अच्छू हारलेला. गाईज, हा बघा जिंकला नाही आणि बघा जेवायला बसलाय. तुला मॅच जिंकायची नाही का ना? हा, प्रोटीन.
सहा चेंडू आणि एक धावांची
हा, खा खा. हा, लॉलीपॉप खाऊन प्रो.
दोन.
दोघांच्या मॅच मध्ये पाहायला गेलात तर धावांचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतो.
बुवा बरोबर ह्याच्यावर.
परंतु काहीच्या स्वरूपात पूर्ण स्पर्धेमध्ये चांगली कामगिरी राहिली त्यांची.
एक टाइम जेवण बंद करायला माझ्या पोटामुळे त्याला वागता आला नाही मगाशी.
चला थोडं पाच मॅच आहे असेल.
आता ही दुसरी मॅच चालू झाली हा.
भयंकर स्वरूपाचा चेंडू, वाईटने सुरुवात झाली. दोन धावांचं रूपांतर या चेंडूवरती पहा, एका धावेचं रूपांतर बघता बघता दुहेरीत झालंय.
ए बाजूला हो, बाजूला बुवाची बायको आली आहे.
म्हणून मी येत नव्हती.
कसं वाटतंय?
सध्या नवऱ्याची मॅ- नाही, सध्या सध्या माझ्या नवऱ्याची मॅच चालू आहे, माझा फोकस तिकडे आहे आता.
मी घरात मी ऐकलं की घरात बसून पूजा करत, तर मी ऐकलं की तू घरात बसून पूजा करत होती.
काय नव्हती करत मी.
ए काय रे, तूच बोला ना, ही घरात बस-
देवी सोडून आली, देवी सोडून आली, आता बुवा हारणार.
अरे देवी सोबत आली उलट, आता जिंकणार तो.
<laughs> बापरे बाप, फुल कॉन्फिडन्स ना. कुठे नवरा तुझा दिसतोय का? तेच ना बघते बरं कशी दिसतोय का? दिसतोय का? कुठे कोपऱ्यात आहे तो? बघ तिकडे.
एक आवाज दिला की लगेच लक्ष येईल.
बोलो, आवाज आवाज दे.
बस ना. नको नको, खेळू दे खेळू दे.
नाही नाही, दे दे लवकर. फुल जल्लोष मध्ये मॅच. सत्कार चाललाय. तर गाईस, या टीमचे ओनर आहेत हे आणि फुल सिरियसली मॅच बघतात हे. हो, तुम्हाला काय वाटतंय, काय होणार आहे?
सुंदर फटका.
जिंकणार का नाही टीम? जिंकली. भारी होते. शरप
बघू शकता, येस,
हो.
कडून
Man of the match.
खूप महत्वपूर्ण सामना असेल हा.
Match. हो,
सुंदर फटका आणि तेवढे चांगले क्षेत्ररक्षण काय आणि रिस्की रन थोडासा आता वाचल्यात अंकित बुवा.
कैसा लग रहा है? सगळं बसलं तिकडे.
अजून एक धक्का बसतोय Maitri टायटन्स या संघाला.
मॅच जिंकलेला आहे. आमच्या अर्चूला भेटले man of the match trophy सुद्धा.
करण्यात आलेली आहे. आलेली आहे.
तुमचा सख्खा भाऊच आहे, तर काय असेल तुमची काय स्ट्रॅटर्जी असेल नेमका त्यांना थांबवण्यासाठी?
काही नाही, आम्ही जसं लास्ट टाइम आम्ही साठ एक रन केले होते चार षटकामध्ये, यंदा आम्ही साठचे पासष्ट, पहिले आम्हाला ऍक्च्युली फलंदाजी हवी होती. आम्ही लास्ट टाइम साठ रन करून एका रनासाठी ते जिंकले होते, पण यंदा आम्ही साठ पेक्षा जास्त रन करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून आम्हाला त्यांना हरवण्यासाठी हलकं होईल.
तर तुम्ही बघितलं तर त्या टीमकडे एक चांगला बॉलर आहे अमित दादा, बाजूला आहेत पवन सारखा एक फिल्डर आहे त्यांच्याकडे, त्यांच्याबद्दल काय मत असेल?
खेळाडू तर चांगलेच आहेत, पण आमचा प्रयत्न असेल की आम्ही त्यांच्या वर चढून आम्ही हा सामना कसा जिंकू.
ओके, तर दोघांना पण ऑल the best. तर आपण वळूया आपल्या मॅचकडे.
दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू सागर तयार, अंकित तयार. बघूया खेळून पडते कोणावरती बाई. सुंदर फटका, क्षेत्ररक्षक ते केला असेल, सुंदर फिल्डिंग वाटते. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे पवनसाठी. अप्रतिम फिल्डिंग पवन कुलदूर. हे नाव नाही, ब्रँड आहे, फ्युचर ऑफ वडाळा.
गाईज, पहिली टीम गेली आहे फायनलला, येलो टी शर्ट वाले. काय का त्यांच्या टीमचं नाव काय? खुशी खुशी. कसं वाटतंय?
खूप छान वाटतं फायनलला गेल्यावरती.
हो,
आमची इच्छा होती फायनल मारायची आणि ती पूर्ण होईल आमची, एवढी गॅरंटी आहे.
गॅरंटी आहे.
अशी पार्टी ना आपल्या टॅरेस वरती.
या सिटीचा हेड वॉरियर संघ कॉंग्रेस आपण नाणेफेक जिंकला. प्रथम मला निर्णय असेल.
आमचा निर्णय आत्तापर्यंत लीगच्या मॅच, क्वालिफायच्या मॅच, आमचा एकच निर्णय आहे, तो म्हणजे.
तर गाईज, फायनल मॅच आहे. हा, आजची फायनलची टीम आहे
Maitri Titans versus Maitri Panthers.
Panthers Panthers.
Panthers.
Out झालाय. ए! तर गाईज, फायनलचे दोन रन पाहिजे. बघायला बघा मॅच.
दोनशे रुपयाचा पारितोषिक येणार आहे. नक्कीच हा विजयी चौकार असेल का?
नाही नाही, एक अक्षय आरामात, घाई नाही आहे.
अजूनही विजयासाठी दोन धावांची गरज आहे. दर्शन कमबॅक करेल का? आपण पाहता मित्रांनो, ही फायनलची मॅच मैत्री प्रीमियर लीग काही स्पर्धा एवढी मोठी आहे ते दाखवून देत आहे. ही फायनलची मॅच नक्कीच चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. धाव. काय घडेल या सामन्यामध्ये?
एक बॉल एक रन पाहिजे.
टायटन्स की वॉरियर्स, वॉरियर्स की टायटन्स, दर्शन की भावेश, भावेश की दर्शन, एक चेंडू आणि एक धाव. फायनलची.
Match mega final Maitri premier league पर्व तिसरे. दोन भाऊ संघ समोर कोण होणार यामध्ये होणार, कोण होणार फायनलचा मानकरी? वॉरियर्स की टायटन्स? एक चेंडू एक धाव, एक धाव आणि एक चेंडू. गोलंदाज दर्शन सज्ज असेल, फलंदाज भावेश.
जिंकलो! विकेट! काहीच फायनल मारली आणि लोकांनी. फुल राडा. कॉंग्रॅच्युलेशन! वा, कॉंग्रॅच्युलेशन. चलो नाचो.
अभयजी गोले साहेब यांचे इथं आगमन झालंय. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. मैत्री प्रीमियर लीग मध्ये त्यांचं हार्दिक हार्दिक असं स्वागत असेल.
कोणाला बोलले? मला बोलले, तुला बोलले.
तसेच त्यांच्या समवेत रुपेश मोहिते, संदीप दादा,
तर आमच्या काकीचं आगमन झालेलं आहे इथे.
त्याचप्रमाणे त्यांच्या समवेत सर्व सहकारी यांचे सुद्धा मैत्री प्रीमियर लीग अभयजी गोले यांचे स्वागत. तसेच नागेदादांना विनंती, दादांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. उपस्थित चित्रताई यांचं सुद्धा इथे स्वागत करण्यात येईल. त्याचप्रमाणे उपस्थित मान्यवर रुपेशजी मोहिते, आशिष यांना विनंती करेल आपण सुद्धा साहेबांचं स्वागत करायचं आहे. पहा, एम पी एलचा जो लोगो आहे ना तो या अजितदादांच्या मार्फत आपल्याला मिळाला होता, तर त्यांचं सुद्धा इथं फोटो सेशन होईल आणि त्यांचं सुद्धा या स्पर्धेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. मान्य मान्यवरांना विनंती असेल आपण व्यासपीठावरती आसनस्थ व्हायचं आहे. आपण जाऊया मॅन ऑफ the match.
त्याचप्रमाणे आपण एक मॅच पाहिली, एक मोठी मॅच फायनल, नक्कीच एक चांगली फायनल झाली. एक चेंडू आणि एक धावेची गरज असताना ती धाव रोखली गेली आहे. त्या गोलंदाजाचं नाव आहे दर्शन चाळके, फायनलचा मॅन ऑफ the match. या दर्शन आपल्याला सुद्धा इथे एक हजार रुपयाचा धनादेश, त्याचप्रमाणे एक आकर्षक बॅट, एक ब्रँडेड टी शर्ट देऊन आपला इथे सन्मान करण्यात येईल. गीतेजी मोरे आपण या आपल्या शुभहस्तेला सन्मान करायचा. पहा, सहा चेंडू दहा धावांची गरज असताना सामना एक चेंडू आणि एक वर आला होता. त्यावेळी दर्शन चेंडू डॉट बॉल टाकला आणि संघाला आपल्या जेतेपद मिळवून दिलं. तोच हा गोलंदाज. त्याचप्रमाणे आपण हे सर्व टी शर्ट पाहताय, ट्रिपल एच पराग दादा यांच्याकडून आपल्याला हे टी शर्ट मिळेल, त्यांच्या सुद्धा स्पर्धेच्या वतीनं आभार व्यक्त करतो.
कंटिन्यू नको करू, स्टॉप पण करत जा.
फायनलच्या मॅच मध्ये रुपेशजी वटी यांना विनंती करेल आपण हे एक आकर्षक बॅट त्याला भेट द्यायची आहे. पाच सदतीस धावा फायनल मध्ये झाल्या होत्या, त्यामध्ये तब्बल एकोणीस धावा या एकट्या अंकितनं केल्या होत्या. त्यानंतर पहा, काही क्षणापूर्वी त्याचा विकेट्स गेला आणि हा सामना गमावला गेला. काही हरकत नाही. टायटन संघाचे त्याचप्रमाणे त्याला एक कॅप ट्रॉफी, त्याचप्रमाणे दोन हजार दोनशे रुपयाचा धनादेश देऊन सन्मानित करण्यात येईल दादांच्या हस्ते. तब्बल एकशे ऐंशी धावा निघाल्या. Batter of the tournament. त्याचप्रमाणे चौदा हजार चारशे चव्वेचाळीस रुपयाचं रोख पारितोषिक सुद्धा त्याला इथे देण्यात येणार आहे. मैत्री वॉरियर्स संघ, हरकत नाहीये, पुढच्या वेळी अजून चांगले प्रयत्न करा, चांगला क्रिकेट खेळा. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय मैत्री वॉरियर्स हा संघ. प्रथमेश फुले यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण स्पर्धेमध्ये हा संघ खेळला. चांगली फलंदाजी, चांगली फलंदाजी सुद्धा आपल्याला पाहायला मिळाली आणि एक धाव काढून दिली नाही आणि त्याचमुळे हा संघ आज इथं आपल्याला चॅम्पियन होताना पाहायला मिळाला आहे. Maitri premier league म्हणजे एम पी एल दोन हजार चोवीस चा चॅम्पियन संघ.
बोल ना.